आणि दिवसभरामध्ये कदाचित अजून 1000पेक्षा अधिक रजिस्ट्रेशन होतील. इथं साधारणतः 77 कंपन्या ज्या रिप्युटेड कंपन्या आहेत ते आलेले आहेत. त्यांचे HR किंवा त्यांचे चीफ ऑफिसर किंवा त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स आज दिवसभर इथं येतील आणि मला विश्वास आहे की आलेल्या जास्तीत जास्त मुलांना या जॉब फेअरच्या माध्यमातून नोकरी मिळेल आणि शेवटचा मुलाचं समाधान होईपर्यंत हा जॉब फेअर आमचा आज चालू राहणार आहे. पिंपरी चिंचवडला पण आम्ही 24 तारखेला तिथं पण आमच्या कॅम्पसमध्ये अशा प्रकारचा एक जॉब फेअर घेतलेला आहे.
माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांचा सन्मान करावा. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचंय. माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांचा सन्मान होतोय. सन्मान करताय महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जीवन सरवदे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत. तसेच ज्यांच्या संकल्पनेतून हा भव्य नोकरी महोत्सव साजरा होतोय असं जिल्हा परिषद सदस्या माननीय अंकिताई पाटील ठाकरे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी डॉक्टर महादेव वाळू सर यांना नम्र विनंती करतो की आपण ताईचा सत्कार करावा, ज्यांच्या संकल्पनेतून indapur तालुक्यातील तरुण तरुणींसाठी भव्य नोकरी महोत्सव या ठिकाणी. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले रवंदळे साहेब यांचाही या ठिकाणी सन्मान केला जातोय. डॉक्टर शीतल कुमार रवंदळे, मी प्राचार्य वाबरे सर यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा.
हो, त्यांची निवड झाली म्हणून सत्कार करायचा, माहीत नसेल तर सांगत जाऊ नका. आणि
तसेच रवंदळे सरांचा यांचा महाराष्ट्र राज्य TPO ऑर्गनायझेशनच्या अध्यक्षपदी निवड झाल्यामुळे या ठिकाणी माननीय साहेबांच्या हस्ते यांचा सन्मान केला जातोय. तसेच साहेबांना मी नम्र विनंती करतो की आपण उपस्थित सर्व तरुण तरुणींना मार्गदर्शन करावं.
जिजाऊ फेडरेशन म्हणजे तालुक्यामध्ये महिलांसाठी स्थापन केलेलं जे फेडरेशन आहे आणि त्या फेडरेशनच्या वतीनं अंकिता हिने एक भव्य रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे आणि हा भव्य रोजगार मेळावा ह्यासाठी आहे की ह्या तालुक्यामधला जो युवा वर्ग आहे आणि ज्यांना नोकरीची अत्यंत आवश्यकता आहे परंतु प्लॅटफॉर्म मिळत नाही, अशा गरजू विद्यार्थी आणि विद्यार्थिनीसाठी हा रोजगार मेळावा आयोजित केला. याबद्दल मी जिजाऊ फेडरेशन आणि अंकिता राजवर्धन आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मी सुरुवातीला मनापासून अभिनंदन करतो, त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्या रोंदळ सरांचा आपण आज सत्कार केला, कालच त्यांची महाराष्ट्र राज्याच्या स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटने राज्याच्या एका प्रमुखपदी की ज्यामधून सगळ्याच ह्या राज्यामधल्या अशा प्रकारच्या युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी म्हणून एक कमिटी स्थापन केलेली आहे आणि त्याचं चेअरमनपद रोंदळ सरांना मिळाले. आपण टाळ्या वाजवून त्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करावं. जे आमचे इथं सुरेश मेहर आहेत, रघुनाथ राऊत आहेत, राजवर्धन, आपले सरोदे सर सगळेच, आणि जी कंपनी हे काम करते त्या कंपनीचे पण इथं सगळे उपस्थित आमचे सहकारी आहेत. उपस्थित बंधू भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, जवळपास गेले 10 ते 12 दिवस भिगवणला, बावड्याला, इंदापूरला आपण कॅम्पसमध्ये ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याचा प्रयत्न आपण केला आणि माझ्याकडे जो आकडा आलाय तो जवळजवळ 1200 मुलांनी आजच्या ह्या जॉब फेअरमध्ये आपलं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि कदाचित अजून तेवढीच मुलं येण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. काही डायरेक्ट पण मुलं येतील आणि 72 कंपन्यांची आपल्याकडे नोंद झालेली आहे आणि या 77, सॉरी, तर 77 टॉप कंपनीज की ज्यांना मॅन पॉवरची गरज आहे अशा 77 कंपनींचे HR, काही कंपन्यांचे CEO आणि काही कंपन्यांचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स असे ह्या सगळ्या दोन ठिकाणी आपण स्टॉल केलेले आहेत. एक इथं 40 जवळपास इथं कंपन्यांचे आपण स्टॉल केले आहेत, दुसऱ्या हॉलमध्ये साधारणतः तिथेही 50ची आपण व्यवस्था केलेली आहे. हे मी का सांगतोय आपल्याला की <clears throat> त्याचं कारण असं आहे की यामध्ये आपल्याला आज इथं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्या इंटरव्ह्यूज घेतल्या जातील आणि मग कोण डिप्लोमा झालाय, कोण BE झालाय, वेगवेगळ्या प्रकारचा ITI झालेला असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ह्या सगळ्या जॉब फेअरमध्ये त्याची नोंद केली जाईल. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आज संध्याकाळपर्यंत बहुतांशी आलेल्या, आता ज्याच्याकडे जर ते जर क्वालिफिकेशन नसेल पण जे जे कॅटेगरीमध्ये क्वालिफिकेशन असेल ते बहुतांशी सगळ्यांचं काम आज या ठिकाणी होईल, हा विश्वास या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये व्यक्त करू इच्छितो. मी अधिक वेळ आपला घेणार नाही, पण आज अंकिताने एक खूप चांगलं नियोजन आणि खरंच आज इंदापूर तालुक्यातल्या युवा वर्गाला आवश्यकता आहे. आणि शेवटी ह्या सगळ्या संस्था आपण का काढतो? आज जर बघितलं आपण इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ जवळजवळ 13 ते 14 हजार मुलं आपल्या कॅम्पसमध्ये शिक्षण घेत आहेत. शिवाजी एज्युकेशन सोसायटी बावड्याची आहे, तिथं 9,000 पेक्षा अधिक मुलं शिक्षण घेत आहेत. SB Patil जे आपण कॉलेज काढलंय तिथं 4 ते 4,500 मुलं शिक्षण घेत आहेत. आणि एकंदरीत ह्या सगळ्या विद्यार्थ्यांची संख्या जर बघितली आपण तर मला वाटतं एक 24-25 हजार पेक्षा अधिक विद्यार्थी आपल्या कॅम्पसमध्ये शिक्षण घेत आहेत. आज इथं भाऊंच्या समाधीचं आपण दर्शन घेतलं. भाऊंनी 1982-84 साली पिंपरी चिंचवडला एक बंद पडलेलं पॉलिटेक्निक कॉलेज हे पिंपरी चिंचवडला आणलं आणि आज बघता बघता त्या कॉलेजची विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा 22,000 झालेली आहे. आणि आजच्या जॉब फेअरमध्ये जर डिप्लोमा आणि BE इंजिनिअरिंगमध्ये जर काय आपल्याकडे मुलं आली तर 24 तारखेला असाच एक मोठा जॉब फेअर आम्ही पिंपरी चिंचवडला पण ठेवलेला आहे. त्यामुळे आज इथं जी मुलं त्या कॅटेगरीमध्ये बसतील त्याची लिस्ट आउट रौंदळे सर आपण करा आणि त्या संस्थेच्या वतीने मी आपल्याला आजच सांगू इच्छितो की आपलीच संस्था आहे. मी पण त्या युनिव्हर्सिटीचा चान्सलर झालोय आता. आम्ही पद्माताई आम्ही त्या संस्थेमध्ये सगळे एकत्र काम करतो. त्यामुळे इथली जरी अशी काय ट्रेंड मुलं मिळाली आम्हाला तर ती सुद्धा त्या इंडस्ट्री सेक्टरमध्ये सुद्धा त्यांनाही जॉब देण्यामध्ये आम्ही मागं राहणार नाही, हा विश्वास सुद्धा मी आपणा सर्वांना देऊ इच्छितो. मित्रांनो, आपण सर्वजण एका परिवारातले आहोत. आपला हा परिवार आहे आणि ह्या परिवारामध्ये आमचं एक स्वप्न आहे की प्रत्येक कुटुंबामध्ये हा विकास पोचला पाहिजे. प्रत्येक कुटुंबामध्ये आणि विशेष करून मुलींच्या बाबतीत तर आमचा खूप आग्रह आहे की मुलींची संख्या या सगळ्या क्षेत्रामध्ये वाढली पाहिजे. अभ्यासिका सुरू करून आपण MPSC UPSC ची तयारी आपण करतोय. काल कुरवलीला सुद्धा आम्ही एक नवीन अभ्यासिका सुरू केली, त्यानंतर बावड्याला एक अभ्यासिका आम्ही सुरू केली, इथं एक अभ्यासिका आपण करतोय. कारण स्पर्धात्मक परीक्षेमध्ये सुद्धा माझ्या तालुक्यातला तरुण वर्ग हा शासकीय सेवेमध्ये सुद्धा गेला पाहिजे. जर आपण उजव्या बाजूचं ग्राउंड जर बघितलं, आज इथं 4 अकॅडमीच्या मुलांना आपण ट्रेनिंग देतोय. परवा पोलीस भरती झाली, रौंदळ सर आमच्या तालुक्यातल्या पोलीस भरतीमध्ये सगळ्यात जास्त मुलं महाराष्ट्रामध्ये जर कुठे निवडले गेले असतील तर ती इंदापूर तालुक्यातली मुलं निवडलेली आहेत. त्याचं कारण असं आहे की त्यांना लागणारं ट्रेनिंग भुजबळ सर आहे तिथं, गोगरे सर आहे तिथं, सगळी मंडळी जी आहेत ती त्यामध्ये अतिशय काळजीपूर्वक काम करतात आणि म्हणून हे व्यासपीठ आपण उभा केलेलं आहे. यावर्षी आपण डी फार्मसी, बी फार्मसी, त्यानंतर NT समाजाकरता, कारण NT समाज आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, गरीब वर्ग आहे, त्यांच्याकरता 100 मुलांचं रेसिडेन्शियल हॉस्टेल आपण SB पाटीलमध्ये सुरू केलं आणि मला वाटतं यावर्षी 78 ऍडमिशन्स त्या मुलांची मुलींची झालेली आहेत आणि आज ती मुलं कदाचित भविष्यामध्ये एक चांगले ऑफिसर बनतील. आणि म्हणून अशा पद्धतीचं काम हे भाऊंनी
कालचा कार्यक्रम आजपर्यंत सगळ्यात मोठा कार्यक्रम झेंडावंदन.
आणि म्हणून हे भाऊंनी स्थापन करून दिलेल्या संस्था पुढं याहीपेक्षा अधिक जोमानं पुढे नेण्याची जबाबदारी आज आपल्या सगळ्यांच्यावर आहे. आणि म्हणून मी खरं म्हणजे स्टाफचं सुद्धा अभिनंदन करणार आहे. आमचा जो टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ आहे अतिशय मनापासून या ठिकाणी काम करतो, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी अभिनंदन करतो. काल 15 ऑगस्टचा कार्यक्रम झाला, बघितला असेल आपण, सगळ्या शाखेवरती अतिशय उत्कृष्ट कार्यक्रमाचं नियोजन झालं. त्याबद्दल तिथले मुख्याध्यापक, प्रिन्सिपल, तिथले सगळे सांस्कृतिक कार्यक्रम बसवणारे आमच्या सगळ्या शिक्षिका असतील, शिक्षक असतील, या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि सगळ्यात आनंदाची बाब म्हणजे यावर्षी पालक वर्ग मोठ्या प्रमाणात आपल्या कॅम्पसमध्ये आला. ही खरं म्हणजे आनंदाची बाब आहे, कारण ज्या पालकाला त्या मुलाबद्दलच एक भविष्याची काळजी असते तो पालक सुद्धा ह्या कार्यक्रमामध्ये पुढे येतोय. आणि म्हणून आपला अधिक वेळ घेणार नाही, कारण आज मला परत 11:30 वाजेपर्यंत पिंपरी चिंचवडला आमच्या युनिव्हर्सिटीचा इंडक्शनचा प्रोग्राम आहे आणि चान्सलर म्हणून तिथं मला वेळेवर जाणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो, सगळ्या आमच्या सहकाऱ्यांना माझी विनंती आहे, शेवटच्या मुलाचा इंटरव्ह्यू झाल्याशिवाय आपला जॉब फेअर थांबणार नाही, एवढी काळजी मात्र आपण सर्वांनी घ्या. नाहीतर आम्ही गेल्यावर परत तिथं यायची मुलं आणि ती म्हणायची कुणाकडे जायचं आम्ही, तर असं होऊ नये. नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि नव्या पिढीला शुभेच्छा देऊन माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करण्याची विनंती डॉक्टर सदाशिव उंबरदर यांना करतो.
सन्माननीय व्यासपीठ, सन्माननीय आपल्या संस्थेचे आपले प्रेरणास्थान हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण भव्य नोकरी महोत्सव आयोजित केलेला आहे. त्यांना ॲडव्हान्समध्येच आपल्या सर्वांच्या तर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊयात. आणि या वाढदिवसाप्रित्यर्थ अंकिताताई ठाकरे यांच्या प्रेरणेतून, यांच्या संकल्पनेतून आपण आज भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्यांचे विशेष आभार सर्व तरुणांच्या वतीने, तसेच युवा नेते राजवर्धन पाटील साहेब यांचंही या आयोजकांतर्फे मी आभार व्यक्त करतो. या भव्य नोकरी महोत्सवाचं जे आयोजन केलेलं आहे, GRB सोल्युशनचे आलुरकर सर, नानक जाधव सर, त्याचप्रमाणे रवंदळे सर आणि सर्वच मान्यवर यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सगळ्यांना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे की साहेबांचा वाढदिवस 21 ऑगस्टला आहे. त्यामुळं आपण ह्या वर्षी आपण मतदारसंघामध्येच आहे. त्यामुळे सगळ्यांना एकच विनंती आहे की सकाळी 9 ते 1 आपण निराविमाच्या कार्यालयामध्ये आम्ही सगळे साहेब आणि आम्ही सगळेच तिथं उपस्थित आहेत आणि 4 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत इथं वाघ पॅलेसमध्ये साहेब स्वतः इथं उपस्थित आहे. त्यामुळे मला सगळ्यांना एकच, सगळ्या नवीन पिढीला पण विनंती आहे की तुम्ही ह्या कार्यक्रमाला नक्की या. धन्यवाद.
कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. आत्तापर्यंत 1250च्या आसपास ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि दिवसभरामध्ये कदाचित अजून 1000पेक्षा अधिक रजिस्ट्रेशन होतील. इथं साधारणतः 77 कंपन्या ज्या रिप्युटेड कंपन्या आहेत ते आलेले आहेत. त्यांचे HR किंवा त्यांचे चीफ ऑफिसर किंवा त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स आज दिवसभर इथं येतील आणि मला विश्वास आहे की आलेल्या जास्तीत जास्त मुलांना या जॉब फेअरच्या माध्यमातून नोकरी मिळेल आणि शेवटचा मुलाचं समाधान होईपर्यंत हा जॉब फेअर आमचा आज चालू राहणार आहे. पिंपरी चिंचवडला पण आम्ही 24 तारखेला तिथं पण आमच्या कॅम्पसमध्ये अशा प्रकारचा एक जॉब फेअर घेतलेला आहे. जर इथं डिप्लोमा आणि बी सिव्हिल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक किंवा कॉम्प्युटर सायन्स वगैरे अशा कॅटेगरीमधली जर काही मुलं इथं आली तर त्याचं शॉर्टलिस्ट आम्ही करू आणि ती मुलं 24 तारखेच्या जॉब फेअरमध्ये सुद्धा तिथं त्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न होईल. मला असं वाटतं या जॉब फेअरच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम आपण करू आणि त्याला या तालुक्यातल्या युवकांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजे फक्त आम्ही मेसेज पाठवला तर त्यांनी ऑनलाईन आपापली नावं, आपलं डॉक्युमेंट सगळं रजिस्टर केलेलं आहे आणि त्यामुळे ह्याचा खूप चांगला फायदा विशेष करून बेरोजगार मुलांना, युवकांना व्हावा यासाठी हा प्रयत्न.
Indapur तालुक्याला खूप मोठी MIDC लाभलेली आहे. भविष्यात आपले जे विद्यार्थ्यांचा रेशो बघितला तर 5000पेक्षा अधिक विद्यार्थी दरवर्षी आपल्या संस्थांच्या माध्यमातून शिकून उच्च शिक्षित होऊन बाहेर पडत असतात. या विद्यार्थ्यांना रोजगार इथंच उपलब्ध होण्यासाठी काय कंपन्या Indapur MIDC मध्ये येतील यासाठी काय प्रयत्न असणार आहेत?
नाही, याच्यामध्ये आम्ही या वर्षीपासून असा एक प्रयोग केलेला आहे की SB Patil आपलं इंजिनिअरिंग कॉलेज आणि पॉलिटेक्निक कॉलेज आहे, त्यांचं आणि आपल्या लोणीच्या MIDCमध्ये जवळजवळ 60 ते 62 कंपन्या अशा आहेत. त्या कंपन्यांशी आमची चर्चा झालेली आहे. त्यांची जी HR आहे, अर्थात त्यांना जो ट्रेंड स्किल्ड मॅन पॉवर लागतो ती मॅन पॉवर आपल्याकडे तयार करण्याचं काम आपण करतोय आता. उदाहरणार्थ त्यांना DCS लागतात, डिप्लोमा इन कॉम्प्युटर सायन्स, किंवा त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये किंवा ट्रेसिंगमध्ये मुलं लागतात, पण तसं आपल्याकडे स्किल मॅन पॉवर नाही आणि म्हणून त्यांची रिक्वायरमेंट काय आहे, तो कोर्स आपण आपल्या कॅम्पसमध्ये त्यांना देऊ शकतो का, असाही प्रयोग सुरू झालेला आहे. आणि तिथं पण आमचं दरवर्षी प्लेसमेंटचं काम चालू असतं. त्यातली बरीचशी मुलं ही लोणीच्या MIDCमध्ये घेतली जातात.
साहेब, गेल्या 10 वर्षामध्ये तालुक्यामध्ये रोजगार निर्मिती झाली नव्हती, मात्र आता जो रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या माध्यमातून रोजगार निर्मिती होते, कसं बघताय?
असं आहे की ह्या तालुक्याच्या सर्वसामान्य लोकांशी आपली नाळ जोडली गेलेली आहे. फक्त नुसत्या मुलांना शिकवून किंवा मुलांना शिक्षणाचं दालन उभं करून त्यांना शिक्षण मिळेल इथपर्यंत ठीक आहे, पण प्रत्येक पालकाची अपेक्षा असते की ह्या शिक्षणामुळं माझा मुलगा किंवा माझी मुलगी हिला कुठेतरी जॉब मिळाला पाहिजे, कुठेतरी काम मिळालं पाहिजे. दुर्दैवानं मागच्या काही काळामध्ये असे कुठलेही प्रयत्न गेल्या 5-10 वर्षामध्ये झाले नाहीत. ठीक आहे, आता का झाले नाहीत ते कारण सांगण्याची काही गरज नाही असं मला वाटतं. पण आता मात्र आपल्याला ह्या पद्धतीनं दरवर्षी असे नोकरी महोत्सव घेणं, फोरम घेणं, सरकारने सुद्धा आता 8,000, 9,000, 10,000 रुपये अशी स्टायपेंड किंवा इंटर्नशिप योजना ही काढलेली आहे. त्याचाही फायदा आपल्या भागातल्या लोकांना झाला पाहिजे. जसं आता लाडकी बहीणची योजना आली, जेवढे होते तेवढे सगळ्या केसेस आपण तालुक्यामध्ये करायला सांगितलं, जे पात्र असतील त्यांना लाभ मिळालाच पाहिजे. पण दुर्दैवानं हे होत नाही. पण आपली जबाबदारी आहे, कारण आपण लोकांच्यामध्ये कायम असतो, लोकांचा आपल्यावर एक भरोसा आहे, त्यासाठी आपण ह्या गोष्टी अतिशय नियोजनबद्ध.